नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत इंडियाज GDP ग्रोथबद्दल. भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा झटका पडलेला आहे. GDP growth कोसळलेला आहे आणि याने 2 वर्षातली निचांकी पातळी गाठली आहे. 2022 ते 23 या आर्थिक वर्षात ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत सकल राष्ट्रीय उत्पादन GDP वाढीचा दर केवळ 4.3% इतका नोंदवला गेलेला आहे. असे असूनही भारत अजूनही जगातील सर्वात जलद वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था राहिली आहे. या वर्षाच्या जुलै सप्टेंबर तिमाहीत चीनच्या GDPचा दर 4.6% इतका होता. NSOच्या आकडेवारीनुसार कृषी क्षेत्रात 2024-25 आर्थिक वर्षात जुलै सप्टेंबर तिमाहीत 3.5 इतक्या टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर एक वर्षापूर्वी समान काळात 1.7% इतक्यांनी वाढ झाली होती. गेल्या तिमाहीत उत्पादन क्षेत्राची वाढ 2.2% इतक्यावर घसरली आहे, तर एक वर्षापूर्वी त्यात 14.3 टक्क्यांनी वाढ नोंदवली गेली होती. दुसऱ्या तिमाहीच्या GDP आकड्यांसह चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत GDPची वाढ 6% नोंदवली आहे. मागील आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत GDPची वाढ 8.2% इतकी होती, तर चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत GDPची वाढ 6.7 टक्क्यांवर अपरिवर्तित राहील. केंद्राची 2024-25 या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 7 महिन्यात राजकोषीय तूट संपूर्ण वर्षाच्या ध्येयाच्या 46.5 टक्क्यांवर पोहोचली आहे. सरकारचा खर्च आणि महसूल यामधील फरकाला राजकोषीय तूट म्हणतात. आर्थिक वर्ष 23-24च्या समान कालावधीत तूट बजेटच्या अंदाजाच्या 45% इतकी होती. सरकारने साधारणपणे बजेटमध्ये चालू आर्थिक वर्ष 24-25 मध्ये राजकोषीय तूट GDPच्या 4.9 टक्क्यांवर आणण्याचा अंदाज व्यक्त केला होता. तर चालू आर्थिक वर्षाच्या दरम्यान राजकोषीय तूट 16,13,312 कोटी रुपयेपर्यंत मर्यादित ठेवण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. आता भारतीय अर्थव्यवस्थेचा पुढील प्रवास कसा असेल याबद्दल राजनी सिन्हा, मुख्य अर्थतज्ञ, CARE Ratings म्हणतात, आम्हाला अपेक्षा आहे की वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत सरकारकडून भांडवली खर्च वाढल्यामुळे GDP वृद्धी वेगाने होईल. कृषी उत्पादन समाधानकारक होण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे ग्रामीण खपत वाढण्यास मदत होईल. अन्न महागाई देखील चौथ्या तिमाहीपर्यंत कमी होण्याची अपेक्षा आहे आणि त्यामुळे खपामध्ये सुधारणा होईल. त्यापलीकडे शहरी खपत रोजगार वाढ, प्रत्यक्ष वेतन वृद्धी यावर अवलंबून असेल. खपातील सातत्यपूर्ण वाढ खासगी गुंतवणुकीसाठी खूप महत्त्वाची असेल. भांडवली वस्तू कंपन्या आणि रस्ते विकास कंपन्यांच्या ऑर्डर बुकमध्ये वर्षाच्या पहिल्या सहामाहीत लक्षणीय वाढ दिसून आली आहे आणि त्यामुळे एकूण भांडवली खर्च वाढण्यास मदतच होईल.
कमी GDP वृद्धीने कोणती क्षेत्रे प्रभावित होतात हे आपण बघू. सगळ्यात पहिले वाहन उद्योग. कमी उत्पन्न आणि ग्राहकाच्या खर्च घटल्यामुळे वाहनांची मागणी कमी होते. रिअल इस्टेट आणि बांधकाम, गुंतवणूक कमी होऊन निवासी आणि व्यावसायिक प्रकल्पांना फटका बसतो. बँकिंग आणि वित्तीय सेवा, कर्जाची मागणी कमी होते आणि थकबाकी वाढते. ग्राहक टिकाऊ वस्तू, महागड्या वस्तूंच्या खरेदीत घट होते. ई कॉमर्स, लोक आवश्यक खर्चांवर लक्ष केंद्रित करतात, त्यामुळे ई कॉमर्स क्षेत्रातील वस्तूंची सुद्धा विक्री आपण कमी होताना बघतो. भांडवली वस्तू आणि पायाभूत सुविधा, नवीन प्रकल्पांना गती नसते, गुंतवणूक घटते. आतिथ्य आणि पर्यटन, कमी खर्च करण्याच्या क्षमतेमुळे पर्यटन आणि हॉटेल व्यवसायाला सुद्धा फटका बसतो. उद्योग व उत्पादन, उत्पादन कमी होते कारण मागणी कमी असते. ऊर्जा आणि उपयुक्तता, औद्योगिक क्रियाकलाप कमी झाल्यामुळे ऊर्जा मागणी सुद्धा घटते. त्याचप्रकारे मीडिया आणि मनोरंजनमध्ये जाहिरातीचा खर्च कमी होतो. लॉजिस्टिकमध्ये पण व्यापार व उत्पादन घटल्यामुळे वाहतूक व्यवसायावर परिणाम होतो. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की जवळपास सर्व क्षेत्रांवर GDP कमी झाल्याचा फटका बसतो. GDP कमी झाल्यामुळे या प्रत्येक सेक्टरमधल्या कंपन्यांचे प्रॉफिट आणि रेव्हेन्यूचे ग्रोथ रेट आपल्याला कमी होताना दिसतात आणि त्याचा परिणाम आपल्याला स्टॉक मार्केटवरही होताना दिसतो. आता आपण बघूया काही महत्त्वाच्या कंपन्या या वेगवेगळ्या सेक्टरमधून. सगळ्यात पहिले टाटा मोटर्स. टाटा मोटर्सचा शेअर हा ऑलरेडी त्याच्या पीकपासून डाऊन आलेला आहे. सध्या तो 786च्या आसपास ट्रेड करतो आहे आणि आपण बघू शकतो की 600च्या आसपास त्याला एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. मागील काही वर्षांमध्ये ह्याच प्राइसच्या अराउंड त्याने रेझिस्टन्स घेतला होता. ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉक 1200पर्यंत गेला आणि आता हा पुन्हा 786च्या जवळपास ट्रेड करतो आहे. 600पर्यंत जर स्टॉक खाली आला तर ही एक चांगली बाईंग ऑपॉर्च्युनिटी ठरू शकते. पुढचं स्टॉक आहे एशियन पेंट्स. एशियन पेंट्सची सध्याची ट्रेडिंग प्राइस आहे 2480. आपण बघू शकतो की हा स्टॉक हा एक ट्रेडिंग रेंजमध्ये ट्रेड करत होता 2021 पासून. 2667 हा याचा सपोर्ट होता आणि 3550च्या अराउंड याचा रेझिस्टन्स होता. पण गेल्या महिन्यात याने हा सपोर्ट ब्रेक केला आणि स्टॉक ब्रेकडाऊन करून त्याच्या खाली ट्रेड करायला लागला. एशियन पेंट ही कंपनी खूप चांगली आहे, पण स्टॉकनं <clears throat> चालण्याचे महत्त्वाचे कारण आहे की या सेक्टरमध्ये वाढलेली कॉम्पिटिशन. ग्रासिमच्या एंट्रीमुळे सगळ्याच पेंट कंपन्यांचे मार्जिन्स आणि रेव्हेन्यू हॅम्पर झालेले आहे आणि त्याचाच परिणाम आपण स्टॉक प्राइसमध्ये पण बघू शकतो.
कंपनी ही मोठी पण आहे, जवळ 3 लाख करोडचा मार्केट कॅप आहे आणि त्याच्यामुळे जितकी ग्रोथ कंपनीने मागील 20 वर्षात दिली तितकी पुढे कंटिन्यू करणं कंपनीला चॅलेंजिंग जाणार आहे. पण एक क्वालिटी कंपनी असं आपण याच्याकडे कन्सिडर करू शकतो. नेक्स्ट कंपनी आहे बजाज फायनान्स. बजाज फायनान्सने पण मागच्या काही वर्षात इन्व्हेस्टर्सला चांगले रिटर्न्स दिले नाही आहे. आपण बघू शकतो की ही एक इन्क्रीजिंग ट्रेंड लाईन आहे, याच्यावर हा स्टॉक सपोर्ट घेताना आपल्याला दिसतो. तर 8,000च्या अराउंड एक रेझिस्टन्स झोन आहे, ज्याच्यावर कंपनीने बऱ्याचदा रेझिस्टन्स घेऊन स्टॉक प्राइस खाली आलेली आपल्याला दिसते. आताची स्टॉक प्राइस पण 6,500च्या अराउंड आहे, जी की त्याच्या सपोर्टच्या जवळ आहे. ह्या कंपनीमध्ये पण रिसेंट काही क्वार्टर्समध्ये प्रॉफिट ग्रोथ अपेक्षेपेक्षा कमी राहिली असल्यामुळे आपण स्टॉक प्राइसमध्ये ते रिफ्लेक्ट झालेले बघतो. RBIने 2 महिन्याआधी कंपनीच्या काही प्रॉडक्टवर बंदी घातली होती आणि त्याच्यामुळे याच्या सेल्स आणि रेव्हेन्यू आणि प्रॉफिटवर त्याचा इम्पॅक्ट पडताना आपल्याला दिसतो. पण ती घातलेलं रेस्ट्रिक्शन आता RBIने हटवलेलं आहे आणि येणाऱ्या काही क्वार्टर्समध्ये आपण प्रॉफिट ग्रोथ इम्प्रूव्ह झालेली बघू शकतो. त्याचप्रमाणे USमध्ये पण इंटरेस्ट रेट कमी होताना दिसतात आहे. जर RBIने पण तेच फॉलो केलं तर पुन्हा कंपनीला मार्जिन इम्प्रूव्हमेंटसाठी मदत होऊ शकते.